एसटी महामंडळ 790 शिवशाही बसला गुडबाय करणार का? महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यातील शिवशाही बसचे रूपांतर साध्या एसटी बसमध्ये होणार आहे. येत्या 28 तारखेच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब होईल. या निर्णयामुळे फक्त अंतर्गत रचनेत बदल होईल, पण गाड्यांची स्थिती काही बदलणार नाही, अशीच चिन्हे दिसत आहेत. राज्यात शिवशाही 790 गाड्या आहेत. मात्र बसची स्थिती बिकट असल्याने प्रवाशांच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे केवळ रूपांतर करून हा प्रश्न सुटणार नाही. बसचे इंजिन तसेच अंतर्गत रचनेत चासी, बॉडी काहीच बदल होणार नसल्याने देखभाल व दुरुस्तीचा प्रश्न कायम राहील. परिणामी प्रवाशांसाठी समस्या, यात्रा सुरूच राहण्याची चिन्हे आहेत. महामंडळाच्या ताफ्यातील बसची संख्या कमी होत आहे. त्यामुळे एसटी प्रशासनाने शिवशाही सेवेतून थेट बाजूला न काढता तिचे रूपांतर साध्या एसटीमध्ये म्हणजेच लाल परीत करीत आहे. यावर संचालकाच्या बैठकीत अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती एसटीतील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने नाव न छापण्याच्या अटीवर दिली आहे. अंतर्गत बदल असे होणार आहेत. शिवशाही बसचे रूपांतर साध्या एसटीमध्ये करताना सर्वात आधी रचनेत म्हणजे बॉडीमध्ये बदल होणार आहे. वातानुकूलन यंत्रणा नसल्यामुळे मोठ्या काचा काढल्या जाणार आहेत. आसनाच्या रचनेत बदल होणार आहे. दोन दोन आसनी असणार आहेत. खिडक्यांना काचेची तावदाने असणार आहेत. शिवशाही बसच्या समस्या: बसमधील वातानुकूलित यंत्रणा बंद राहणे, आसनांची स्थिती खराब असणे, वातानुकूलन यंत्रणा बंद झाल्यावर बस ही बंद पडते, बसमध्ये प्रचंड अस्वच्छता, गाडीमध्ये बंद पडल्याचे ब्रेकडाऊन प्रमाण अन्य बसच्या तुलनेत जास्त. शिवशाहीचे रूपांतर साध्या बसमध्ये करताना प्रशासनाला खूप बाबींमध्ये बदल करावा लागणार आहे. ही बाब खर्चिक असेल. त्यामुळे एसटी प्रशासनाने शिवशाहीचे साध्या बसमध्ये रूपांतर करण्याऐवजी नवीन बसची खरेदी करावी. संदीप शिंदे, महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटना अध्यक्ष. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.